देशात लोकसभा निवडणुकीचे वातावरण सु- सुरू आहे. विविध पक्षाचे कार्यकर्ते भांडताना वगैरे आपल्याला दिसत आहे, पण फलटणमध्ये जरा वेगळी परिस्थिती आहे. फलटणमध्ये काही वेगवेगळ्या पक्षाचे मित्र कंपनी जमून राजकीय चर्चा रंगवत आहे, मात्र त्यांच्यातली ते मैत्री जपून ते आपलं त्यांच्या चर्चा सुरू आहे. आता आपण एका ठिकाणी आहोत, तिथे चाय पे चर्चा चाललेली आहे लोकांची. आपण चर्चा काय चालली ते बघूया आपण त्यांच्याकडे. तर या ठिकाणी काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेनेचे आहेत. आपण आता काय चर्चा चालली ते बघूया. या ठिकाणी पंकज पवार म्हणून राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया पहिल्यांदा आपण जाणून घेऊया.
देशात अ, आत्ता चाललेलं वातावरण असेल किंवा विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या पक्षांचे अ, आत्ताचं जे परिस्थिती पाहिली तर अ, आणि पक्ष अनेक ठिकाणी फुटलेले आहेत आणि त्यांचं अ, कार्यकर्तेही वेगवेगळे झाले आहेत. मात्र फलटणमध्ये आम्ही सर्वजण राजकारण ब- अ, रा- बाजूला ठेवून राजकारण विरहित आम्ही सर्वजण अ, एका ठिकाणी येऊन अ, मैत्री आमची ही टिकून आहे आणि आम्ही स- या ठिकाणी चर्चा राजकारणाची असते, पण मात्र आम्ही सगळेजण मित्र आहोत आणि मैत्रीच्या अ, आम्ही भूमिकेतून या ठिकाणी आम्ही अ, राजकारणावरतीच आमची चर्चा चाललेली असते. त्या ठिकाणी आमचे मोहनराव पोतेकर आहेत.
नमस्ते. आमचे जे महाराज साहेब जे आमचे निर्णय देतील ते आम्हाला मान्य राहील. हे ह्या ह्या माध्यमातून एवढंच मी सांगतो.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर जानकर साहेबांना रासप पक्षाला जर तिकीट मिळालं तर निश्चित या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे जानकर साहेब निवडून येतील, हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
माढा मतदारसंघाची राजकीय परिस्थिती पाहता आज तरी माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार पूर्ण ताकदीने आणि उंचा उच्चांकाने विजयी होईल याची आम्हाला खात्री आहे.
आ आजकालची परिस्थिती पाहता फलटणमध्ये अं, राजेगट म्हणजे अजितदादा गटाकडे गेल्यामुळं त्यांची कोंडी झालेली आहे. आता प्रश्न असा पडला, आम्ही मित्र रोज एकत्र बसतोय उठतोय, पण चर्चा आमची हीच आहे की आता तुम्ही नक्की प्रचार कोणाचा करणार? तर वेळेप्रसंगी त्यांना महाविकास आघाडी त्यांचं स्वागतच आहे, पण तो निर्णय त्यांना घ्यायचा आहे.
नमस्कार, मी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा मी कट्टर कार्यकर्ता आहे.
मी जमशेद पठाण, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग.
मी श्रीमंत रामराय नाईक निंबाळकर सरांचा कट्टर कार्यकर्ता आहे. गेले तीस वर्षापासून या फलटण शहर आणि फलटण तालुक्याची एक हाती सत्ता ठेवण्यात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी यशस्वी अशी प्रयत्न करून एक हाती सत्ता ठेवली. सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन राजकारण केलेलं आहे. तरी असं कोणालाही भेदभाव न करता या फलटण तालुक्याचा विकास म्हणा, या फलटण तालुक्याचा ज्या सर्व सा सामाजिक असेल निर्णय घेण्यात यशस्वी झालेले आहेत. कृष्णा खोरेचे अध्यक्ष असताना महाराज साहेबांनी दोन बलकुडीचा प्रथम काम मार्गी लावलेलं आहे आणि त्याला पुढे नेण्याचं काम जे आजचे का नेते मंडळी आहेत त्यांनी एवढं केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि महाराज साहेब जो काही निर्णय घेतील त्यामागे आम्ही ठामपणे उभं राहू.
मैत्री.
मी सिकंदर डांगे, फलटण, सातारा जिल्हा अल्पसंख्याक विभागाचा उपाध्यक्ष आहे. गेली एकोणीसशे त्र्याण्णवपासून मी रामराजे साहेब रामराजे साहेब नाईक रामराजे नाईक निंबाळकरांचा कट्टर कार्यकर्ता आहे. आम्ही महाराज साहेबांच्या प्रयत्नात तालुक्यात कमिन्स कंपनीपासून जोम बलकवडीपासून सर्व काही ही आणलं आणि सर्व आम्ही सर्वजण एकत्र असून स सर्व आम्ही बरोबर असून आम्ही मैत्रीची एकत्र आमची मैत्री आहे आणि मैत्रीच्या रूपाने आम्ही सर्वजण बरोबर आहोत. फक्त ज्या मैत्रीच्या ठिकाणी मैत्री राहील, राजकारण ठिकाणी राजकारण राहील आणि आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण महाराजांचे कार्यकर्ते आहोत. सर्वजण आम्ही त्यांच्या विचाराने सहमत आहोत. जे ते जे काही निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आम्ही आहोत.
मी तात्या गायकवाड. राजकारण विरहित आपली मैत्री असावी एवढंच.
काँग्रेस कसं कमळ म्हणतं मला हेच कळा नाही. काँग्रेस
अहो, ह्यांना म्हणतोय आम्ही, ह्यांना आम्ही
अहो, यांना म्हणतोय.
तुम्ही म्हणता का आमचं? आम्ही म्हणतोय तुमचं.
यांना कमळ हातात घ्यावं लागणार आहे.
तुम्ही नाही सांगायचं आमचं.
तुम्ही त्यांना बोलायला
तुम्ही आमचं तुम्ही आमचं सांगायचं नाही, आमचा मालक खंबीर आहे आमचा.
बर्दण आणू नका, बर्दण आणायचं काम करू नका.
पर्याय नाही राहिला, कमळ हातात घ्यायचा.
तसं काय नसतंय.
पर्याय नाही राहिला.
वेळ काळाला कळतं ते काय ते.
पर्याय नाही राहिला.
तसं काय नसतंय.
आता तुम्हाला चार जागा घेऊन चव्वेचाळीसचा प्र- प्रचार करावा लागणार आहे.
अहो, काय नसताना शरद पवार सत्ता फिरवली अडीच वर्ष.
नाही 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 कोण कोणाची बी टीम कळलं.
निर्णय व्हायचा आहे. नाही नाही नाही
काही नसताना शरदराव पवार साहेबांनी सत्ता फिरवली, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद ठेवलं.
तुम्हाला घेऊन, काँग्रेसला घेऊन, काँग्रेसला सत्ता मिळाली नसती, काँग्रेसला घेऊन केलंय. काँग्रेस
काय विषय कोण आहे ते डोक्यात आणून टाका. आज आपण जे बसलेलो आहे,
भाजपचं काम करण्याशिवाय पर्याय नाही राहिलेला राष्ट्रवादीला, अजितदादा गटाला.
तुम्ही अजून हवेमध्ये
तुम्ही हवेत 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 खाली या जरा तुम्ही.
राहू नका जरा, खाली या जरा,
खाली या. हेलिकॉप्टर मधनं खाली या तुम्ही.
अरे ही राजकारण सुरू झालं.
आपापल्या भूमिका
आपापल्या भूमिका आम्ही मांडतोय.
नाही, बरोबर.
आठ तारीख.
आम्ही म्हणतो नाही जाणार पुढं. आम्ही म्हणतो मग कसं बाकी बोलतो तुम्ही?
स्वागत तुमचं.
काय बाकी बोलतो? आम्ही म्हणतो नाही जाणार.
आजच्या घडीला तुमचा नेता आम्हाला माहिती.
घडी
आमचा ती
बरं का सिकंदर भाई, पंधरा तारखेला ह्याच्या बोलायचं, पंधरा तारखेला.
ए, थांबा थांबा.
आम्ही सांगतो ना तुम्हाला, आम्ही आम्ही नाकारतोय का?
पंधरा तारखे पंधरा तारखेला सांगायचं आपल्याला इथे धर्म पाळायचा आहे.
आम्ही नाकारतोय का? आमचा जो नेता निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे.
ए सर, पंधरा पंधरा तारखेला काय होणार आहे?
आम्ही म्हणलंय का?
मी काय म्हणतोय बरं का जमशेद भाई, की ज्या चार दिवसात तुम्ही जे म्हणणार आहे ना
इथे धर्म पाळायचा आहे.
ए
ते आजच आम्ही
ते आजच म्हणते.
काय चाललंय?
म्हणतोय,
ठीक आहे, तुम्ही सुखान समितीमध्ये असाल त्यामुळे तुम्हाला माहित असेल.
अरे काय करतोय?
काय चिडू नका तुम्ही.
तुम्हाला तुम्ही कुठं जावा, तुम्ही ज्या निर्णय त्या समितीमध्ये असाल, बरोबर आहे का नाही?
तुम्हाला काय माहिती आहे, तुमच्या भावना आहेत, पण तुम्ही
त्यामुळे तुम्हाला ते.